काँग्रेसचे माजी आमदार ravindra dhangekar आपल्यासोबत आहेत. ravindra dhangekar काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीसाठी गेले होते आणि तेव्हापासून ravindra dhangekar हे शिवसेनेत प्रवेश करणार अशा चर्चा आहेत. आपण थेट त्यांच्याशीच बोलूयात. मामा, काय सांगाल, परत एकदा ravindra dhangekar यांच्या नावाची चर्चा सुरू झाली की ravindra dhangekar पक्ष बदलतायत आणि शिवसेनेत जात आहेत.
नाही, काल मी मुख्यमंत्री आपलं उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांना भेटलो. माझं वैयक्तिक कामासंदर्भात मी 15 दिवसापूर्वी त्यांना वेळ मागितली होती आणि वेळ मागितल्यानंतर माझे जे काम होतं ते त्यांच्याशी मी चर्चा झाली आणि चर्चा झाली मी बोललो, ते म्हणजे मला मी मदत करू शकतो तुम्हाला, मला मदत करा म्हणलं. ते म्हणजे मदत करतो आणि त्यांचे संविधान पद आहे आणि ते आता उपमुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे नाही राहिले, ते जनतेचे झाले. जनतेची एक 2-3 कामं होती माझी महानगरपालिकेतली, त्या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा केली, ते म्हणजे तुम्हाला मदत करतो.
त्यांनी मदतीचं आश्वासन दिलं. आणि नेमकी मदत कुठली आहे? राजकीय मदत आहे म्हणजे काय, नेमकं काय प्रपोजल घेऊन तुम्ही त्यांच्याकडे गेले होते?
मी सार्वजनिक जीवनामध्ये आता जिथं बसलो तिथं आता तुम्ही बघितलं असेल अनेक नागरिक येतात, अनेक कामगार वर्ग येतो आणि अनेक अडचणीची काही कामं असतात ती लोक येतात. त्यांना जर काही कामं असतात सगळी माझ्याकडनं होतील असं नाही, काय त्या पदाच्या अधिकार असतात त्या पदाच्या भेटावं लागतं आणि राजकारणात भेटीगाठी असतातच. आणि मी काय कुठं त्यांना कुठं हॉटेलवर भेटलो नाही, शासकीय जागेत जाऊन भेटलो, हजारो लोकांच्या साक्षीने भेटलो, म्हणजे असं काय लपून छपून नाही गेलो. आणि मी त्यांना सांगितलं माझं काम करा, ते म्हणजे मदत करतो, विषय संपला.
परंतु सध्या शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे आणि त्या अनुषंगानं अनेक इतर पक्षातले जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते त्यांना भेटतायत आणि त्यांचे पक्षप्रवेश होतात अशी चर्चा सुरू आहे. आणि नेमके तुम्ही त्याच वेळी गेलात त्यामुळे ही चर्चा सुरू झाली.
नाही नाही, जाताना माझे काय कामं असतात ते तर करावे लागतातच. मला 2 दिवसांनी अजितदादांना मी भेटणार आहे, माझं काम आहे, काही गोष्टी माझ्या असतात, नागरिकांची कामं असतात. संविधानपद म्हणल्यानंतर लोकशाहीमध्ये जरी विरोधक असले तरी आपण आपल्या लोकांसाठी तर आपल्याला जावंच लागतं. शेवटी ही जी जनता आपल्याकडे त्यांची काही कामं असू शकतात, ती करावं लागतात.
ओके, मग काय Eknath Shinde यांनी काही ऑफर दिली नाही का? कारण त्यांच्याकडे सध्या मोठी इन्कमिंग सुरू आहे, अनेकांना ते पक्षात येण्याचं आमंत्रण देत आहेत. तुम्ही स्वतः त्यांच्याकडे गेला होता तर त्यांनी काही सांगितलं पक्षात या असं काय म्हटले?
नाही, काल प्रचंड गर्दी होती, मी त्यांच्याकडून वेळ घेऊन गेलो होतो, म्हणजे असं नव्हतं गेलो की वेळ घेऊन गेलो, त्यांनी वेळ दिली आणि त्या वेळेनुसार मी माझे काम सांगितलं, त्यांनी करतो, मग आपलं तेवढंच काम निघून आलो. कारण त्याच्यावर प्रचंड गर्दी होती, माझ्याशी बोलायला बी त्यांना वेळ नव्हता, पण तरी त्यांनी मला एक 5 मिनिटं मला बोलण्याची संधी दिली आणि बोललो आलो.
ravindra dhangekar इथून पुढे काँग्रेसमध्येच राहतील?
नाही, काँग्रेसचा नाही, मी अजून कुठं माझ्या बदलच झाला नाही.
नाही, इथून पुढे काँग्रेसमध्येच राहतील.
नाही राहतील ना, त्याला काय राहणारच ना, राहणारच.
ओके, अजून एक प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ravindra dhangekar कुठेतरी गायब झाली अशी एक चर्चा सुरू आहे. नेमके धंगेकरांचं चाललं काय, कुठे आहेत?
आता हे कुठे आहे बघा ना, मी कुठे आहे बघा ना, आता कुठे आहे मी?
ओके,
लोकांमध्ये आहे ना.
मग आता दाखवलं म्हणजे लोकांमध्ये असं होतं की आपलं काम चालू आहे. आज सकाळी संध्याकाळी मी ऑफिसला बसतो, रोज 200-500 नागरिक येऊन भेटतात, कामं करून घेतात ना. तर काय तुम्ही येणार असं काही आम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला लोक दिसतात बाहेरपर्यंत, खालीपर्यंत लोक आहेत आणि लोकांची कामं घेऊन येतात. माझी जी नागरिकांची जनतेची ती तो एक वेळ मी फोटोत कमी दिसेल पण किंवा प्रसिद्धीत कमी दिसेल, पण लोकांमध्ये मला जावंच लागतं. आणि ते आता 35 वर्ष जातात, नवीन काय नाही. लग्न असेल, कादा असेल, धावा असेल, मग तिथं सामाजिक जीवनात मी जातो. फक्त तुम्हाला प्रेसला दिसत नाही. आणि तुम्ही 3 महिने झाले मी पडलो म्हणून तुम्ही आले नाही, त्यामुळे माझा TRP संपला, त्यामुळे तुम्ही यायला तयार नाही. आता तुम्ही आलाय, धन्यवाद.
तर आपण पाहू शकता, हे होते ravindra dhangekar. शिवसेनेचं सध्या ऑपरेशन टायगर जे सुरू आहे त्या अनुषंगाने अनेक जण शिवसेनेत प्रवेश करतील अशा चर्चा सुरू आहेत आणि नेमके त्याच पार्श्वभूमीवर म्हणा किंवा त्याच वेळेला ravindra dhangekar हे सुद्धा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीसाठी गेले होते आणि तेव्हापासून ravindra dhangekar हे सुद्धा शिवसेनेत जातील अशा चर्चा सुरू होत्या. मात्र या चर्चा साफ खोट्या आहेत असं ravindra dhangekar यांनी स्पष्ट केलंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.